अधिकारी जय भीम. आज जितेंद्र आव्हाड यांच्यावरती यवतमाळमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. जे श्रीराम यांच्याबद्दल त्यांनी वक्तव्य केलं त्याच्याबद्दल गुन्हा दाखल झालेला आहे. आम्ही कुणाच्या समर्थनामध्ये नाही, कुणाच्या विरोधामध्ये नाही, परंतु एक वर्षापूर्वी भारतीय जनता पार्टीचे चंद्रकांत पाटील यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कर्मराव भाऊराव पाटील यांच्याबद्दल जे वक्तव्य केलं होतं, त्यांनी भीक मागून शिक्षण संस्था उभा केलेल्या आहेत, त्याचा आम्ही निषेध केला होता. या महाराष्ट्रामध्ये प्रचंड आंदोलन झालं. भीम आर्मीच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही निवेदन दिले होते की यांच्यावर अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करा. मुंबईमधील घाटकोपर पोलीस ठाण्यामध्ये आम्ही पत्रव्यवहार केले होते, त्या ठिकाणी आम्ही आंदोलन केले, तरी सुद्धा आजपर्यंत चंद्रकांत पाटलावर गुन्हा दाखल झाला नाही. घरामध्ये घुसून मारू अशी भाषा करणारे राम कदम यांच्यावरही गुन्हा दाखल झाला नाही. तर मग जितेंद्र आव्हाडवर गुन्हा दाखल होतो तर यांच्यावर का नाही, हा आमचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे घाटकोपर पोलीस ठाण्याच्या बाहेर मंगळवारी आमचं भीम आर्मीच्या माध्यमातून आम्ही आंदोलन करत आहोत की चंद्रकांत पाटील आणि राम कदम यांच्यावर आपण एफ आय आर लवकरात लवकर करावा. कारण आम्ही हे अर्ज घाटकोपर पोलीस ठाण्याला एक वर्षापूर्वी दिलेला आहे, अजूनही त्यांनी आम्हाला काही लेखी उत्तर कळवलं नाही. त्याच्यामुळे मंगळवारी आम्ही ते आंदोलन त्या ठिकाणी करणार आहोत. देवेंद्र फडणवीस या महाराष्ट्राचे गृहमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, त्यांना आम्ही विनंती करतो आपण लवकरात लवकर चंद्रकांत पाटील आणि राम कदम यांच्यावर एफ आय आर करावा, अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा. अन्यथा आम्हाला तुमच्याही विरोधामध्ये या महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये तीव्र आंदोलन करावं लागेल आणि तुमच्या राजीनाम्याची मागणी करावी लागेल. जय भीम, जय भारत.